अवधूत चिंतना श्री गुरुदेव दत्त स्वामी महाराज की जय, छत्रपती शिवाजी महाराज की जय, श्री स्वामी समर्थ. आज मी आपल्याला मार्गशीर्ष महिन्याचे गुरुवार, खूप जण मार्गशीर्ष महिन्याचे गुरुवार करता आणि त्याचं उद्यापन कसं करायचं आणि शेवटच्या गुरुवारी अमावस्या आहे, मग पूजा करावी की नाही, उद्यापन करायचं का नाही, अशा खूप सेवेकरी माता भगिनीच्या मनात प्रश्न आहे. खूप जणांचे मला कॉल आले, मेसेज आले, दादा काय करायचं, त्याच्याबद्दल मी आज पूर्ण माहिती सांगणार आहे. चॅनलवर पहिल्यांदा आला असेल तर अवश्य सबस्क्राईब करा, म्हणजे काय होईल, तुम्हाला नवीन अपडेट भेटतील. अजून पण ज्यांनी सबस्क्राईब केलं नसेल त्यांना कळकळीची हात जोडून विनंती आहे, सबस्क्राईब करा, नवीन माहिती आपल्याला भेटेल. जे धार्मिक गोष्टी असेल, हिंदू संस्कृतीनुसार हिंदू धर्माप्रमाणे सगळ्या गोष्टी आपल्याला सांगण्यात येत आहे, म्हणून अवश्य सबस्क्राईब करा. आता 5 गुरुवार आहे मार्गशीर्ष महिन्याचे, ते गुरुवार त्याचं उद्यापन गुरुवारी आहे 11 तारखेला, 10 तारखेला बुधवार आहे, 10 तारखेला अमावस्या लागत आहे सकाळी, आणि गुरुवारी 5:27 पर्यंत अमावस्या आहे. मग उद्यापन करायचं का, उद्यापन करायचं का? भरपूर जण म्हणणार आमचा शेवटचा गुरुवार आहे, पूजा करायची का, उद्यापन करायचं का, अशा खूप जणांच्या मनामध्ये प्रश्न आहे. काय करायचं? अमावस्या आहे, अमावस्याचा एवढा डिंडोरा पेटू नका. छत्रपती शिवाजी महाराज अमावस्याच्या दिवशी युद्धाला जायचे, कारण की अमावस्या वाईट असते का, हे आपल्या डोक्यामधले जे विचार असतात ते सोडून द्या. आपण दिवाळीचा सण करतो, एवढा मोठा सण दिवाळीचा, हिंदूंचा सगळ्यात मोठा सण म्हणजे काय, दिवाळी. आणि कधी असते ती दिवाळी? अमावस्याला. लक्ष्मीचं पूजन करतो, कधी करतो आपण? अमावस्या पूजन, अमावस्याला पूजन करतो. तेव्हा म्हणतो का आपण अमावस्या आहे नाही चालत. म्हणून माता भगिनीला कळकळून हात जोडून विनंती आहे, कोणत्याही गोष्टीचा जास्त बहु करू नका. अमावस्या असली म्हणजे काय झालं? आणि अमावस्या 5:27 पर्यंत आहे. कोणाला जर उद्यापन करायचं असेल, गुरुवारचं पूजन करायचं असेल तर तुम्ही अवश्य पूजन करू शकता. कोणतंही बंधन नाहीये शास्त्रामध्ये, कोणताही आधार नाहीये आणि कोणतंही बंधन नाहीये. 5:27 पर्यंत अमावस्या आहे. एकदा कॅलेंडर बघा, गुरुवार आहे, पाचवा जो गुरुवार आहे त्या दिवशी उद्यापन कोणाला करायचं असेल तर तुम्ही सकाळी उद्यापन न करता संध्याकाळी उद्यापन करा. संध्याकाळी जे लक्ष्मीचं मांडणी आहे, पूजा मांडणी करा. 5:27 पर्यंत अमावस्या आहे, त्याच्यानंतर तुम्ही पूजा मांडणी करू शकता.
पूजा मांडणी करायची, देवीची आरती करायची, उद्यापन करा, सवाष्ण ब्राह्मण जीव घाला, ब्राह्मणाला शिदा दक्षिणा सगळ्या गोष्टी द्या, आरती नैवेद्य करा आणि आपला उपास आहे तो उपास तुम्ही सोडू शकता. आता खूप जण म्हणणार दादा आमचा जॉब आहे, बिझनेस आहे, काय करायचं? तर तुम्ही 11 तारखेला गुरुवार आहे, तुम्ही सकाळी पण करू शकता. सकाळी पूजा मांडणी करा, नैवेद्य आरती करा, ज्यांना उद्यापन करायचं असेल तर उद्यापन करा, एक सवाष्ण ब्राह्मण जीव घाला, ब्राह्मणाला शिदा दक्षिणा द्या, झालं. ह्या गोष्टी तुम्ही करू शकता, जास्त बंधन नाही. मनामध्ये किंतु परंतु आणू नका. मग अमावस्या आहे, मग पोथीचं कसं करायचं, मग उद्यापन कसं करायचं. आता तुम्ही 11 तारखेला उद्यापन करणार, संध्याकाळी 5:27 नंतर उद्यापन कधीही करू शकता, रात्री 10 पर्यंत, रात्री 12 पर्यंत कधीही करू शकता, बंधन नाहीये. तर जेव्हा उद्यापन करणार त्या दिवशी उद्यापन करणार तर त्या दिवशी पूजा मांडणी तशीच ठेवायची. खूप जण काय करता, उद्यापन करता आणि त्या दिवशी पूजा मांडणी करून घेता, तसं करू नका. तो शेवटचा गुरुवार आहे, त्या दिवशी भरपूर जण आपल्या घरी हळदी कुंकाला बोलवायचं, त्यांना दूध द्या, पोथी असेल पोथी द्या, त्यांच्या पाया पडा. त्या दिवशी तुमच्या घरी जर सवाष्ण आली तर तुम्ही त्याचं पाद्यपूजन करा. कुमारिका आली तिला तुम्ही गजरा द्या, कुमारिकेला काही खायला असेल ते देऊ शकता, दूध देऊ शकता. कुमारिकेचं पण पाद्यपूजन करायचं. कसं करायचं पाद्यपूजन? कुमारिका असेल किंवा देवीच्या स्वरूपात कोणीही सवाष्ण आपल्या घरी आली तिचं पाद्यपूजन करा. किती येऊ द्या, 5, 11, 9, 10 किती येऊ द्या, त्यांना पाटावर बसवा, त्यांचे पाय स्वच्छ धुवा पाण्याने, पाण्याने पाय धुवा, नंतर दुधाने पाय धुवा, गंधाक्षता फुल व्हा, तुमच्या इच्छेनुसार तिला गजरा देऊ शकता, देवी समजून गजरा देऊ शकता, पोथी देऊ शकता, तिची खणाने ओटी भरू शकता, हे करू शकता. कारण की त्या दिवशी भरपूर जण जात असतात, प्रत्येकाकडे हळदी कुंकाला जात असतात, शेवटचा गुरुवार आहे. म्हणून सर्वांना कळकळीची विनंती आहे की तुम्ही शेवटचा गुरुवार आहे म्हणून जे उद्यापन आहे, पूजा आहे ते अवश्य करा. 5:27 अमावस्या संपती, तुम्ही 5:27 नंतर पूजा करू शकता, उद्यापन करू शकता, पाद्यपूजन करा, गजरे द्या, काही काहींची देवींची ओटी भरा, जे सवाष्ण येईल त्यांची पण देवीची ओटी भरा, ह्या गोष्टी तुम्ही करू शकता, काहीही प्रॉब्लेम नाही. आणि लहान लहान जर कुमारिका आली तिचं पण पाद्यपूजन करा, तिचं पण ओटी भरा, काही प्रॉब्लेम नाही. ओटी भरण्यापेक्षा तुम्ही तिला काही खायच्या वस्तू द्या, गजरा द्या, खेळणा द्या, काहीही द्या, काहीही प्रॉब्लेम नाही. म्हणून मनामध्ये किंतु परंतु आणू नका, कारण की मनामध्ये तुम्ही जर किंतु परंतु जर आणलं तर तुमची कोणतीही सेवा होणार नाही. तुम्ही 4 गुरुवार छान प्रकारे सेवा केली, मग पाचव्या गुरुवारी तुम्ही ज्या काही काही जणांनी जर सकाळी पूजा करत असेल तर तुम्ही सकाळी पूजा करू शकता. असं नाही सांगणार मी सकाळी करू नका पूजा, सकाळी पूजा करू शकता तुम्ही, सकाळीच पूजा मांडणी करायची. आपण अमावस्याच्या दिवशी लक्ष्मीपूजन करतो दिवाळीच्या दिवशी, म्हणून सकाळीच पूजन मांडणी करायची. सकाळी 10 वाजता करा, 11 वाजता करा, काही प्रॉब्लेम नाही. पूजा मांडणी करायला कसलंही बंधन नाही. देवाला असं काही नसतं, अमावस्या पौर्णिमा असं काही नसतं. आणि तुम्ही देवाचंच करताय, देवाचं करायला काय भीती. म्हणून जे सकाळी पूजा मांडणी करत असेल, मागचे 4 गुरुवार तुम्ही जशी सेवा केली, मागचे 4 गुरुवार तुम्ही जशी सेवा केली तशीच पाचव्या गुरुवारी सेवा करायची आहे. सकाळीच पूजा मांडणी करून घ्या, सगळं सकाळी करून घ्या, काहीही प्रॉब्लेम नाही. उद्या पण सकाळी जरी केलं तरी काहीही प्रॉब्लेम नाही. असं नाहीये की 5:30 वाजेनंतर करा, असं नाही काहीच. म्हणून मनामधली जी भीती असेल ती भीती काढा. आपल्याला धार्मिक अंधश्रद्धा विरहित आपल्याला कार्य करायचं आहे. घाबरायचं कशाला? महाराज ज्यांच्या पाठीचे असेल घाबरायचं कशाला? देवी आई ज्यांच्या सोबत असेल तर घाबरायचं कशाला? कशाला अमावस्या पौर्णिमा जास्त डोक्यात बाऊ घालू नका. खूप जणांच्या डोक्यामध्ये चालू आहे, जसं संक्रांतीचा चालू आहे, आता संक्रांतीचा व्हिडिओ करणार आहे मी. खूप जणांच्या डोक्यामधली जी भीती आहे ना, ती भीतीच दूर करायची आपल्याला. जशी गुरुचरित्राबद्दल लोकांच्या मनात भीती आहे, ती भीती आपण महाराजांच्या इच्छेने दूर केली. जसं व्यंकटेश स्तोत्राबद्दल लोकांच्या मनात भीती आहे, ती भीती लोकांच्या मनातली आपण दूर केली बालाजी महाराजांच्या इच्छेने. तसं लोकांच्या मनातली जी भीती आहे तर आपण ह्या व्हिडिओ मार्फत ती भीती दूर करत असतो. म्हणून सर्वांना कळकळून हात जोडून विनंती आहे, अजून सबस्क्राईब केलं नसेल तर सबस्क्राईब करा, व्हिडिओ जास्तीत जास्त शेअर करा आणि लोकांच्या मनातली भीती आहे ती तुम्ही भीती आपण दूर करू शकता. म्हणून झालेली सेवा मी लक्ष्मी आई, बालाजी महाराज, नरसिंह सरस्वती स्वामी महाराज, श्री स्वामी समर्थ महाराज यांच्या सर्वांच्या चरणी रुजू करतो. आपण 11 तारखेला बिंदास पूजा करा, काहीही प्रॉब्लेम नाहीये. उद्यापन पण करू शकता. झालेली सेवा मी महाराजांच्या चरणी रुजू करतो. श्री स्वामी समर्थ.